ॲक्च्युली आमचं असं कल्पना झालं आहे की हा आता कलयुगचं सुरुवात झाली, चालू झालेलं आहे. त्या रीतीने आम्ही लोकांनी एक कल्पना केली की आपण एक गणपती मूर्तीमध्ये आपण एक कल्की अवतार, दहावा अवतार विष्णूजीचा आपण असं कल्पना करून एक सुनील वाडकर आपला मूर्तिकार आहे, त्याच्यावरून बसून आपण ह्या मूर्तीची कल्पना करून एक घडवली आहे मूर्ती आपण बाप्पाच्या स्वरूपामध्ये कल्की अवतार. तर काय म्हणजे कल्पना काय आहे की आता जी भ्रष्टाचार आणि जे म्हणजे कलयुगच्या सुरुवाती म्हणजे आता जस्ट चालू झालेली आहे. म्हणजे आता तुम्ही आता बघितलं असेल ते बेलापूर बदलापूरमध्ये ते झालेलं आहे. त्यामध्ये आम्ही बोललो की आता या वर्षी आपण कलकत्ताचं झालं त्या प्रकरणामध्ये आपण सुद्धा आता करवत कलयुगची सुरुवात चालू झालेली आहे. त्या आपण विचार केला की आपण ह्या वर्षी आपण कल्की अवतार आणूया गणपतीमध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.